बातमी बिहारची आहे. बिहारमधल्या सोळा उमेदवारांबाबत प्रफुल्ल पटेलांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. बिहारच्या स्थानिक लोकांनी ठरवलं, पक्षाचा कुठेही आग्रह नव्हता असं राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्रफुल्ल पटेलांनी म्हटलेलं आहे. बिहारमध्ये निवडणूक लढवू नका असं मी सांगितलं होतं, मात्र प्रफुल्ल पटेलांनी उमेदवार दिल्याचं अजित पवारांनी सांगितलं होतं. त्यावर पटेलांनी आता स्पष्टीकरण दिलेलं आहे.
स्थानिक लोकांनी, बिहारच्या लोकांनीच ठरवलं. आमच्या पक्षाचा कुठेही आग्रह नव्हता, कोणी आम्ही प्रचाराला गेलो नाही, कुठलाही आमच्याकडून आग्रह नव्हता की आमच्या उमेदवार तिथे उभे करा. पण स्थानिक स्तरावर काही ना काही पक्षाचे जे संघटना असतात त्यामध्ये लोकांची इच्छा राहते थोडीफार. त्या लोकल लेवलवर त्यांनी निर्णय घेतला, पण आमच्या काही पक्षश्रेष्ठीकडून काय आम्ही विशेष काही तिथे लक्ष घातलेलं नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.